जरांगे पाटील मुंडेंचं राजकारण बीडमधून भोगा करून टाकणार का? मित्रांनो, ह्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपले यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं, कारण आपण ॲनालायझिंग करून अभ्यास करून व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळं नक्कीच आपण सबस्क्राईब करून आपण सपोर्ट करावा. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील विस्कटलेल्या, पसरलेल्या, कधीही एकत्र न आलेल्या मराठ्यांना एकत्र येऊन पुन्हा एकदा लढाईचा लढवय्या बाणा आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा संघर्ष करण्याचा हुंकार देणारा एक योद्धा म्हणजेच मनोज जरांगे पाटील. मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या प्रगल्भ आणि पुढारलेला होता. मराठा समाजाकडे जमीन जागा होता, क्षत्रिय वंश मराठ्यांकडे होता. समाजातील पुढारपण करायचं, नेतृत्व करायचं आणि समाजाला अडचणीपासून वाचवायचं. सर्व 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना सोबत घेऊन गावगाडा हाकायचं काम मराठा समाज करायचा. परंतु जसजसं पुढं पुढं गेले तसतसं मराठा समाजाच्या जमिनी ह्या कमी कमी होत गेल्या. मुलं, मुलांची मुलं, नातेवाईक, नातवंड वाढत गेले आणि कालांतरानं हाच मराठा समाज मागासल्या अवस्थेमध्ये गेला. ह्याच मराठा समाजाच्या वेदना खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामधून एकत्र करून लढा देऊ शकेल असा कोणी नेता झाला नाही. हा अनेकांनी प्रयत्न केला, अनेकांचे प्रयत्न प्रामाणिक होते, परंतु त्या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने यश मिळवण्याचं प्रारब्ध हे मनोजदादा जरांगे पाटलांच्या प्रारब्धात होतं. आणि त्यामुळंच आंतरवालीमधील जी काही लाठीचार्ज झाला त्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला एकत्र करण्याचं कामच मनोजदादा जरांगेंनी केलं. परंतु त्यानंतर मनोजदादांनी खऱ्या अर्थानं उपोषणं केली. मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट असतील, मराठा समाजाच्या तरुण मुलींना मोफत शिक्षण असतील, मराठा समाजाच्या तरुणांना नोकरीमधील आरक्षण असतील किंवा इतर गोष्टी, सर्व गोष्टींसाठी मनोजदादांनी वेळोवेळी आमरण उपोषण केलं, मुंबईला मोर्चा काढला आणि त्यामुळं सर्व गोष्टीमुळं मनोजदादांवरती मराठा समाजाचा बिनशर्त आणि 100% विश्वास संपूर्ण मराठा समाजाचा पडला. महाराष्ट्रामधील सर्वाधिक संख्या असलेला मराठा समाज, जवळजवळ 5-6 कोटी लोकसंख्या असलेला अत्यंत दिमाखदार हा समाज मनोजदादांच्या पाठीमागे उभा राहिला आणि सर्व पुढाऱ्यांची मात्र अवस्था बेकार आणि दयनीय झाली. मनोज जरांगे पाटील म्हणतील असाच जवळजवळ निकाल संपूर्ण विशेषतः मराठवाड्यामध्ये लागलेलाही कोणी नाकारून चालणार नाही. बीडमध्ये तर विशेषतः बीड शहरचा जो मतदारसंघ आहे, बीड विधानसभा मतदारसंघ संदीप क्षीरसागरांचा, त्या ठिकाणी तर मनोज जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरूनच सर्व मराठा मतदान, त्याचबरोबर मुस्लिम मतदानसुद्धा त्या ठिकाणी, अल्पसंख्याक मतदानसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याशी संदीप क्षीरसागर यांनी जुळवून घेतल्यामुळं, मराठा आरक्षणाला वेळोवेळी पाठिंबा दिल्यामुळं, मराठा आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरल्यामुळं संदीप क्षीरसागर यांनासुद्धा लॉटरी लागली आणि ते सुद्धा आमदार झाले.
मित्रांनो, मनोजदादांचं मूळ गाव हे बीडमधीलच आहे. गेवराई तालुक्यातील मातोळी हे त्यांचं गाव. परंतु उदरनिर्वाहासाठी काही कारणासाठी त्यांना जालनामधील अंबड या तालुक्यामध्ये जाऊन राहावं लागलं. परंतु मनोज जरांगे दादांची नाळ ही आपल्या जिल्ह्यापासून, गावापासून कधीच तुटली नाही आणि विशेषतः आत्ता मात्र त्यांनी बीडकडं चांगलंच लक्ष देण्यास सुरुवात केलेली आहे. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच, मराठा सरपंच माननीय संतोष अण्णांची जी काही हत्या झाली, अत्यंत क्रूरतेनं माणुसकीला काळीमा फासणारी हत्या केल्यानंतर या हत्येला समोरच्या विरोधकांनी जातीयतेचा मुलामा देण्याचा प्रयत्न केला आणि सतत मराठा विरुद्ध वंजारी असा सुद्धा वाद लावण्याचा प्रयत्न केला. परंतु मनोजदादा जरांगे पाटील हे अजिबात या गोष्टीत मागे सरले नाहीत. अगदी विरोधकावरती जे सत्ताधारी पार्टीचे गुन्हेगार टोळीतील जे सहकारी होते त्यांच्यावरती कोणत्या प्रकारची FIR नोंद होत नव्हती. त्यामुळं त्या ठिकाणी संतोष अण्णांना न्याय मिळणं अवघड बनलं होतं. परंतु त्याच संतोष अण्णांच्या जी काही मारेकरी आहेत त्यांच्यावरती FIR नोंद असेल, चार्जशीट दाखल असेल किंवा सर्व गोष्टीवरती वेळोवेळी आवाज उठवण्याचं काम मनोजदादांनी केलं. आणि सध्या तर मनोजदादा अगदी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांची जयंतीनिमित्त बीड शहरात आले, अत्यंत रुबाबात आले, त्यांचं स्वागत केलं. परमपूज्य बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करून ते गेले. त्याचबरोबर वेळोवेळी ते बीड असतील, गेवराई असेल, अगदी परळी असतील किंवा इतर आष्टी सर्वच मतदारसंघामध्ये मनोजदादा फिरत आहेत. बीडमधील जनता मनोजदादांचा शब्द प्रमाण मानून चाललेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्ता तर बीडचा खासदार बजरंग बाप्पा हा मनोजदादांनी बनवलेला खासदार आहे. मनोजदादांच्या शब्दावरती बीडनं बजरंग बाप्पांना निवडून दिलं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील, मुंडेंचं जे राजकारण आहे त्या राजकारणाला कायमचा फाटा देण्याचं काम मनोजदादा करतील. कारण मराठा आणि मराठेतर जे मराठा समाजासोबत येणारे समाज आहेत या सर्वांची मोठ बांधण्याचं काम मनोजदादा करत आहेत. त्यामुळं जे काही जाती राजकारणाचा प्रयत्न गेल्या काही काळापासून विरोधकांकडून, सत्ताधाऱ्यांकडून होत होता, त्या राजकारणाला फाटा देऊन एक स्वतःची फौज निर्माण करून मनोजदादा येणाऱ्या काळात मुंडेंचं राजकारण बरखास्त करण्याचा प्रयत्न करतील असं सध्या दिसतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.